शुभं करोति कल्याण आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा दिवा जळो मध्यान रात, दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ए ग लक्ष्मी बैस ग बाजे, माझे घर तुला साजे, घरातली इडापिडा बाहेर जावो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या सर्वांना उदंड आयुष्य सुख समाधान शांती लाभो दे. दीपक ज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु पेपापू सध्या दीप नमोस्तुते. अधिराजा महाराजा वनराज वनस्पती, शुद्ध दर्शन इष्टान शत्रूणां पराभवम, मुले तु ब्रह्मारूपम मध्ये तु मध्यस्थ रुक्मिणी, अग्रत शिवरूपाय अच्युताय नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्येचं पूजन हे तुम्हाला सायंकाळी किंवा सकाळी दोन्ही वेळेस केव्हाही जर तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस केलं तरीसुद्धा चालेल. तर ज्यावेळेस आपल्याला दीपपूजन करायचं आहे तर त्यावेळेस तुम्ही तिथली जी जागा आहे जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती सर्व जागा आहे ती सर्व जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तिथे छान अशी रांगोळी काढायची आहे. नंतर एक पाट मांडायचा आहे, त्याच्यावरती एक कपडा अंथरायचा आहे स्वच्छ. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला सुपारी ही गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये सुपारीची पूजा करायची आहे. तर सुपारीला अभिषेक करून घ्यायचा आहे. पहिले तर पंचामृत, तर 11 वेळेस ओम गण गणपती नमः म्हणत तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 11 वेळेस पाण्याने, त्याच्यानंतर स्वच्छ पुसून ही सुपारी तुम्हाला पाटावरती स्थापन करायची आहे. तर तिथे तुम्हाला थोड्या अक्षता टाकायच्या आहेत. मग त्याच्यानंतर थोडे त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग तुम्हाला सुपारी ही पाटावरती स्थापन करायची आहे आणि मग फूल व्हायचं आहे. पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे तर पूजेसाठी आपल्याला आपल्या घरामधील सर्व जे काही दिवे आहेत ते दिवे स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत. जरी तुमच्याकडे एक जरी दिवा असेल तरी तुम्हाला त्या एका दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे. एक असो म्हणा दोन असो, तर त्या दिव्यांची सुद्धा तुम्हाला आज दीप अमावस्येलाही पूजा करायची आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला ते दिवे स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुमच्याकडे फुलं असायला हवीत. फुलं, धूप लागणार आहे, अगरबत्ती लागणार आहे, दिवे लागणार आहेत, फुलं लागणार आहेत, तेल लागणार आहे. तुमच्याकडे तिळाचं तेल असायला हवं. जर तुम्ही तुपाच्या वाती लावणार असाल, दिवे लावणार असाल तर तुम्ही तुपाचे सुद्धा दिवे लावू शकता. मग तुम्हाला कणकेचे दिवेसुद्धा घ्यायचे आहेत. तर कणकेचे दिवे तुम्ही 5, 7 अशा प्रकारे घेऊ शकता किंवा 11 सुद्धा घेऊ शकता. जर मुलांना ओवाळायचं असेल तरीसुद्धा तुम्ही 5, 7, 11 यामध्येच तुम्ही हे दिवे घेऊन ओवाळायचं आहे. तर त्याच्यामध्ये मुलांचे जे दिवे आपण ओवाळणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं नाही, तर ते तुम्हाला तिळाच्या तेलाचे दिवे लावायचे आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचे पूजन करायचे आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही बाप्पांची मूर्तीही घेऊ शकता. जर मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ही गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये पूजा करू शकता. तर गणपती बाप्पांचं पूजन कसं करायचं, आपल्याला सुपारी आहे ती आपल्याला एका ताम्हाणामध्ये घ्यायची आहे. तर 11 वेळेस त्याच्यावरती पंचामृताने अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस पाण्याने करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि मगच त्याच्यानंतर तुम्हाला ती स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायची आणि मग पाटावरती तुम्हाला स्थापन करायची आहे. ज्यावेळेस आपण सुपारी स्थापन करणार आहे त्यावेळेस खाली थोड्या अक्षता टाका, त्याच्यावरती हळदी कुंकू आणि मग त्याच्यावरती सुपारी आहे ती स्थापन करा आणि नंतर फुल अर्पण करा. दिव्यांची पूजा करताना तुम्हाला दिव्यांमध्ये तिळाचं तेल हे भरून घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला जिथे दिवा मांडायचा आहे तिथे थोड्या अक्षदा टाकायच्या, अक्षदा ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर हळद कुंकू अर्पण करायचं, मग त्याच्यावरती दिवा ठेवायचा आहे आणि मग त्या दिव्याला फुल अर्पण करायचं आहे. असं प्रत्येक दिवे हे मांडून घ्यायचे आहेत आणि त्यांना फुलं अर्पण करायचे आहेत. फुलं अर्पण करून झाल्यानंतर ना सर्व दिव्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये खडीसाखर म्हणा किंवा तुमच्याकडे जरी लाह्या असतील तर तुम्ही लाह्यासुद्धा अर्पण करू शकता. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही आजची दीप अमावस्येची पूजा करायची आहे. ज्यावेळी तुमचं दीपपूजन हे पूर्ण होणार आहे, सर्व दिव्यांची पूजा करून होणार आहे, तर त्यावेळेस तुम्ही उंबऱ्याच्या बाहेरसुद्धा एक दिवा ठेवायचा आहे. तुमचा मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. तर असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही येईल आणि नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होईल. तर त्यामुळे तुम्हाला घराच्या दरवाजाच्या बाहेर एक दिवा हा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुमची पूजा ही करून झाल्यानंतर संपूर्ण तुमचं दीपपूजन दिव्यांची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा हा श्लोक हा म्हणायचा आहे. जर म्हणता येत नसेल, जर तुम्हाला पठण करता येत नसेल किंवा म्हणता येत नसेल तर तुम्ही तो मोबाईलवरती ऐकला तरीसुद्धा चालेल, पण आवर्जून तुम्ही ह्या आजच्या दिवशी शुभं करोति कल्याणम हा श्लोक हा म्हणायचा आहे. तर अगदी अशा साध्या पद्धतीने, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आजची दीप अमावस्येची पूजा ही करायची आहे. तर ताईंना तुम्हाला कणकेचे दिवे जे बनवायचे आहेत, आता कणकेचे दिवे 5 कोणी बनवतात तर कोणी 7 तर कोणी 11 दिवे बनवतं. तर आता मी 5 दिवे बनवले आहेत. तर ते 5 दिवे कणकेचे बनवले आहेत. त्याने काय करायचं आहे आपल्याला त्या कणकेच्याच दिव्यांनी आपल्या मुलांचं आहे ते औक्षण करायचं आहे. तर काही जण 2 दिवे घेऊनसुद्धा औक्षण करू शकतं आणि ज्यांना जमेल तसं कोणी 5 घेईल, कोणी 7 घेईल, कोणी 11, ज्यांना जसं जमेल तसं त्यांनी दिवे घेऊन हे आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. तर आता मी इथं 5 दिवे बनवले आहेत कणकेचे. तर त्या दिव्यांनी आपल्याला बाकीच्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामधील जे देव आहेत, आपण नित्याची जी देवपूजा करतो तर ते सर्व देवांचीसुद्धा आपल्याला देवांनासुद्धा ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या सर्व देवांचं औक्षण करायचं आहे. आणि मग आपण जे काही दिवे दिवे लावले आहेत, दिव्यांची पूजा केलेली आहे, तर त्या दिव्यांचंसुद्धा आपल्याला औक्षण कणकेच्या दिव्यांनी हे करून घ्यायचं आहे. आणि मग हे सर्व झाल्यानंतर ना, ही दिव्यांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांचं हे औक्षण करायचं आहे. मुलगा असो किंवा मुलगी, आपल्याला दोन्हीही मुलांचं औक्षण करायचं आहे. तर ताईंनो, पूजा ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे आणि केली आहे. तर तुम्हाला माझी ही पूजा आवडली असेल व माहिती आवडली असेल तर माझ्या ह्या माहिती तुम्हाला व्हिडिओ हा जर का माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.